ज्यावेळेस आंतरवालीतून गाडी निघली तर त्यावेळेस गाडीची स्पीड होती 5. पुण्यातून बाहेर निघाल्यानंतर माझे पाय दम धरीत नव्हते. मी अक्षरशः शाल बांधून गाडी चालवली. म्हणजे मग इतका आनंद झाला तो सांगता येत नाहीये. ते मनातून एकदम हे होतंय की आपल्या माणसाचं चीज झालंय.
मराठा आरक्षणामुळे manoj jarange patil हे नाव घराघरात पोहोचलंय. manoj jarange patil यांचा मराठा आरक्षणासाठी गेल्या 7-8 महिन्यांपासून सातत्यानं लढा सुरू आहे आणि या लढ्याला काही अंशी यश मिळालं असंही अनेक जण म्हणतायत, कारण सरकारनं अध्यादेश काढलेला आहे आणि त्यामुळे आता सगळीकडे मराठा समाजामध्ये थोडं आनंदाचं वातावरण आहे. पण तरीही manoj jarange पाटलांचा दौरा काही थांबलेला नाहीये. आजही ते अनेक ठिकाणी फिरतायत. नुकताच त्यांचा रायगडचा दौरा झालेला आहे आणि आज manoj jarange patil हे पुण्यामध्ये आहेत. पण manoj jarange patil यांच्याविषयी आपण तर सातत्यानं ऐकतोय, पण त्यांच्या भोवती जो गोतावळा आहे त्यांच्यापैकी अनेकांना आज आम्ही बोलतं करण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज मी ज्या गाडीमध्ये बसली आहे ना, ही गाडी manoj jarange patil यांची आहे. त्यांची म्हणजे ते या गाडीतनं प्रवास करतायत आणि त्यांच्यासोबत म्हणजे त्यांचे सारथी म्हणून जे काम करतायत, आज मला त्यांना बोलतं करायचं आहे. manoj jarange patil यांच्या गाडीचं सारथ्य जे करतात आणि ते खरं तर त्यांचे मित्रसुद्धा आहेत आणि गेल्या 7-8 महिन्यांपासून त्यांचा काय काय अनुभव आहे, ते कधीपासून त्यांच्यासोबत आहेत आणि या सगळ्या प्रवासातल्या काही आठवणी आज मला त्यांच्याकडनं जाणून घ्यायच्या आहे. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये.
धन्यवाद.
दादा, सुरुवातीला मला सांगा, म्हणजे आम्ही तुम्हाला या ड्रायव्हिंग सीटवर बघतोय, पण तुमचं नाव आम्हाला सांगा, तुम्ही कुठल्या गावचे आणि तुमचा आणि manoj jarange पाटलांचा संबंध कसा आला आणि किती वर्षांपासून तुम्ही त्यांच्यासोबत आहात?
माझं नाव भगवान दुफाके आहे. मला सगळे मामा नावानेच ओळखतात. माझं नाव गाव नालेवाडी आहे. मी 2009पासून पाटलासोबत आहे, जरांगे पाटलासोबत.
बरं, तुम्ही म्हणजे तुमची एकमेकांशी ओळख कशी झाली आणि त्या ओळखीचं रूपांतर आधी मैत्रीत आणि नंतर आता तुम्ही त्यांच्या गाडीचं सारथ्य सुद्धा करतात?
नाही, पाटील साहेबांचं काम असं होतं, ते पहिल्यापासून समाजाचं काम करीत होते. 2009मध्ये आम्ही सहज असं आम्हाला कळलं की बुवा जरांगे पाटील, manoj jarange patil अशा नावाचा व्यक्ती आहे, तो समाजाचं काम करतोय. तर आम्हाला ते आमच्या मनात पण होतं समाजाचं काम करायचं. मग आम्ही त्यांना जाऊन भेटलो. भेटल्याच नंतर मग त्यांनी त्यांचे सहकारी जुने मित्र पण काही सोबत होते. आमची थोडी चर्चा झाली, आमचा स्वभाव पटला. त्या दिवशीपासून तर आतापर्यंत आम्ही सोबतच आहोत.
बरं
आणि प्रत्येक वेळेस ज्यावेळेस आम्ही बाहेर कुठं बी जायचो, पहिल्या वेळेस मुंबईला कुठं बी जायचो, तर त्यावेळेस स्वतः मीच ड्रायव्हिंग करायचो. आम्ही मित्राचीच गाडी राहायची, पण स्वतः ड्रायव्हिंग मीच करायचो. त्याच्यामुळे ती आम्हाला एक सवय लागलेली आहे सोबत बसण्याची.
बरं बरं. आता तुम्हाला manoj jarange पाटलांशिवाय आणि त्यांना तुमच्याशिवाय काही करमत नाही, तुम्हीच ड्रायव्हिंग.
हां, तेच प्रॉब्लेम आहे. हां, आता ही गाडी जी आहे ना, हे गाडीचा मालक दुसरा आहे, ड्रायव्हर दुसरा आहे, पण ते म्हणते आता नाही, त्यांना तुम्ही आधी उतरून द्या, तुम्ही स्वतः बसवा, मग गाडी चालवा.
बरं, तेच मलाही प्रश्न पडला, कारण आम्ही सातत्यानं manoj jarange patil यांचं चित्र जे आमच्या डोळ्यासमोर उभं राहिलंय की ते अत्यंत गरीब कुटुंबातले, त्यांच्याकडे स्वतःचं असं काही नाहीये, पण असं असतानाही इतक्या मोठ्या गाडीतनं, आलिशान गाडीतनं ते फिरतात.
नाही. हां.
मग हे सगळं कसं, ही गाडी नेमकी कुणाची आहे?
नाही, गाडी सगळ्या समाजाच्या गाड्या आहेत.
आणि
सगळ्या असे म्हणजे समाजात गाड्या भरपूर आहेत.
बर बर
प्रत्येकाला वाटतं की पाटलांनी माझ्या गाडीत बसावं.
बर हो
हो. त्याच्यामुळं प्रत्येकजण आणतो, प्रत्येकजण एक एक दिवशी एक दिवस आम्ही प्रत्येक जणाच्या गाडीत बसतो. म्हणजे लोक नाराज बी नाही झाले पाहिजे ते किंवा आमच्या गाडीत बसले नाही, हे नाही.
बर.
त्याच्यामुळे आम्ही प्रत्येकजण पाटील एका एका गाडीत बसतात.
अच्छा, पण गाडी कुणाची असली तरी ड्रायव्हिंगला मात्र तुम्हीच?
हां, ड्रायव्हिंगला मीच राहणार.
तुमच्यावर विश्वास आहे अगदी.
हो.
मला सांगा, किती वर्षांपासून तुम्ही त्यांच्यासोबत आहात आणि जेव्हा तुम्ही गाडी चालवत असतात आणि बाकी इतर कोणी जास्त मंडळी नसतील तेव्हा मनोज जरांगेंच्या आणि तुमच्या काय गप्पा असतात?
आमच्या जुन्याच गप्पा राहतात ना, जुन्याच गप्पा मारतो आम्ही किंवा आपण जे समजा संघर्ष केला आहे, हेच आपल्याला चीज भेटलं आहे, हेच जुन्या गोष्टी गप्पा करतो आम्ही.
बरं. बर. आणि मला सांगा की या सगळ्या गाडीचा खर्च म्हणजे पेट्रोलचा खर्च आतापर्यंत तर लाखो रुपयांमध्ये हा खर्च गेलेला असणार, हा सगळा कसा मॅनेज होतो?
नाही, मग पाटलाला जी गाडी बसवला असते ना, तर ते स्वतः जे मालक आहे गाडीचे ते स्वतः खर्च करते, डिझेल पाण्याचा खर्च करतात आणि बाकीच्या ज्या गाड्या आहेत ते बी सगळे स्वतः स्वतःच खर्च करतात. कारण असं कोणी कोणाकडून पैसे घेऊन किंवा असं काही गोष्टी करीत नाही कोणी, सगळे स्वतःच्या पद्धतीने.
बर
सगळे 4 जण आपण गाडीत बसलो, मग 4 जणांनी हजार हजार रुपये करायचे, डिझेल टाकायचं आणि चालायचं.
बरं, असं चालतंय.
हो.
किती वर्षापासून साधारण तुम्ही त्यांच्यासोबत आहात?
मी 2009 पासून त्यांच्यासोबत आहे.
कंटिन्युअसली?
Continue continue.
बरं, पण मला एक सांगा की हा गाडीचा खर्च भागवला जातो किंवा बाकी तुम्ही म्हणालात तसे समाजाची मंडळी देतात, पण तुमचंही स्वतःचं घर असणार आहे, कारण आपल्याला काहीतरी नोकरी केली आणि काहीतरी पैसे मिळाले तर आपला उदरनिर्वाह होऊ शकतो.
आहे ना, आहे ना.
मग हे सगळं तुम्ही कसं मॅनेज करता? तुमचा घर खर्च कसा भागवताय?
नाही, आमचा घर खर्च तर भागवतोच. समजा माझ्याकडे शेती आहे माझी 2 एकरची, माझी मंडळी शेती बघती.
बर.
मी जसं बाहेर समजा हिंडतोय तर माझी मंडळी शेती बघते सगळी.
हा. बर.
पण जरांगे पाटलाचा जेवढा त्याग आहे तेवढा आपला नाही आहे.
हा. बर.
कारण मी या 7 महिन्यात मी कमीत कमी बऱ्याच वेळेस घरी जाऊन आलो, पण त्यांनी आतापर्यंत उमरा ओलांडलं नाही.
बर.
आम्हाला ते एक जास्त हे वाटतं की त्यांच्यापेक्षा त्यांच्या त्यागापुढं कोणाचा त्याग टिकू शकत नाही. त्याच्यामुळं आम्ही म्हणतोय त्यांच्यापेक्षा थोडाफार आहे आमचा, तर ठीक आहे.
बरं, गेल्या 7-8 महिन्यांमध्ये किती किलोमीटर प्रवास झालाय?
आमचा पहिल्या 5 दौऱ्यात झालता 15,500 किलोमीटर आणि त्याच्यानंतर हे 2 दौरे झाले, तर आता हे किलोमीटर चेक नाही केलं अजून.
बापरे. हा. हा. आता जो अभूतपूर्व असा प्रतिसाद मुंबईच्या दौऱ्याला खरं तर जरांगे पाटलांच्या मिळालेला, संबंध महाराष्ट्रानं, देशानं खरं तर बघितलेला आहे. तुम्ही म्हणजे 2-4 जिल्ह्यांचा प्रवास करून तुम्ही मुंबईमध्ये अगदी वाशीपर्यंत पोहोचला होतात. या प्रवासातल्या काय आठवणी? कारण मी स्वतः लोणावळ्यापर्यंत आले होते हे सगळं कव्हर करायला, तेव्हा मी बघितलं की प्रचंड गर्दी होती आणि अशा ह्याच्यात गाडी चालवणं हे खूप मोठं स्किल खरं तर होतं.
नाही, गाडी काय आहे, ज्यावेळेस आंतरवालीतून गाडी निघली तर त्यावेळेस गाडीची स्पीड होती 5 तर मुंबई वाशीपर्यंत पोहोचूच तर गाडीची स्पीड तीच होती.
त्यापेक्षा वाढतच आली.
नंतर म्हणजे लोणावळ्याच्या जवळपास आल्या, पुण्यातून बाहेर निघाल्यानंतर माझे पाय दम धरीत नव्हते. मी अक्षरशः शाल बांधून गाडी चालवली पायाला.
बापरे.
नंतर मग मुंबईतले एक आयोजक होते, त्यांनी मला बेल्ट आणून दिला. मग तो बेल्ट लावून मी गाडी चालवली.
यापूर्वी असा कधी अनुभव आला होता का की जे एका महिन्यामध्ये तुम्ही साधारण एक महिना कशाला, एक मागच्या 5-6 दिवसांमध्ये तुम्ही जशी गाडी चालवली आहे, सातत्य होतं त्याच्यामध्ये, हे यापूर्वी कधी आयुष्यात असा अनुभव घेतला होता का?
नाही, गाडी मी खूप दिवसापासून चालवतो, म्हणजे मी तसं 98 पासून वाहन चालवतो, अशी एवढी स्पीड, कमी स्पीडमध्ये आणि अशा मॉपमध्ये नाही गाडी चालवली कधीच.
पण 5च्या स्पीडने. बरोबर आहे. मला सांगा की काय जरांगे पाटलाच्या मगाशी मी खरं तर तुम्हाला विचारलं की गप्पा काय असतात त्यांचा, म्हणजे लोकांना माहीत असलेले जरांगे पाटील वेगळे, पण एक मित्र म्हणून तुम्हाला काय त्यांच्यातला कुठला गुण आवडतो किंवा काय आठवण तुम्ही सांगू शकाल त्यांच्याबद्दल?
जरांगे पाटलाचा हेतू एकच होता पहिल्यापासून, आरक्षणाचा मुद्दा होता. आणि आता जो मॉब तयार झाला आहे, तुम्ही त्यांना किती झोपेत असून द्या, ते पब्लिकला भेटल्याशिवाय पुढं जात नाही. हे एक त्यांची लय खासियत आहे.
खरंय.
महिला असो, पुरुष असो, लेकरं असो, कोणी असो, ते त्यांना सोडून डावलून पुढं जात नाही. त्याच्यामुळं मॉब त्यांच्या मागं आहे.
पण हा आरक्षणाचा मुद्दा आता जरांगे पाटील यांनी उचलून धरला. खरं तर याही पूर्वी अनेक वेळा त्यांनी मराठा समाजासाठी काही करायचं असेल तर त्यांचा सातत्यानं पुढाकार असायचा. पण गेल्या एक वर्षभरातलं चित्र जर आपण बघितलं, 7-8 महिन्यातलं चित्र, तर हे पूर्णपणे बदललेलं आहे. त्यामुळे याच्या आधी म्हणजे 7 महिन्यांपूर्वी manoj jarange patil इतके फेमस होतील आणि मराठा समाजासाठी रिअल हिरो होतील असं कधी वाटलं होतं का तुम्हाला?
नाही, वाटलं तर नव्हतं, कारण आम्ही समाजाचं काम भरपूर केलेलं आहे. आम्ही म्हणजे सहकारी मित्र बी आहेत बरेच जण, त्यांच्यासोबत पाटील काही वेळेस मोटरसायकलवर नेले, त्यांनी महाराष्ट्र दौरा पण मोटरसायकलवर केलेला आहे. आम्ही जवळपासचे जे आमचे समजा सहकारी मित्र आहेत किंवा ज्यांच्याकडं उद्योगधंदे आहेत, यांना थोडं बोलणं करून त्यांना घेऊन, त्यांच्या गाड्या घेऊन आम्ही घराघरी जाऊन जनजागृती करायचो की बाबा आरक्षण कशासाठी पाहिजे, आपले लेकरं काय कशासाठी पाहिजे, असं पूर्ण गोष्टी करायचो ना. त्यावेळेस वाटत नव्हतं. 29 ऑगस्टच्या आदल्या दिवशीसुद्धा आम्हाला वाटत नव्हतं की ह्या मॉब तयार होणार आहे म्हणून.
बरोबर आहे.
पण झालं हे.
आता जो प्रतिसाद आणि जी पॉप्युलॅरिटी खरं तर manoj jarange patil यांना मिळते, म्हणजे ते हिरो झाले आहेत सगळ्यांसाठी, ही सगळ्या समाजासाठी, काय वाटतंय तुम्हाला असं बघून?
आम्हाला खूप आम्ही म्हणजे मग इतका आनंद झाला तो सांगता येत नाही आहे. आनंद खूप म्हणजे असा ते मनातून एकदम हे होतं आहे की आपल्या माणसाचं चीज झालं आहे, ती एवढा त्याग केलेला आहे ना त्या माणसाने, प्रत्येक ठिकाणी उपोषण केलेले, पहिले जे उपोषण आहे ना, या उपोषणात खूप त्रास झालेला आहे त्यांना. कधी मंडप नाही भेटला, वारे कावधानात, पावसात जे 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 उपोषण होते ना, त्याच्यात खूप त्रास झालेला आहे त्यांना. पण ते आता चीज झालं त्या गोष्टीचं. त्याच्यामुळे चांगलं वाटतं.
यापुढे फायनल आरक्षण मिळून हे चीज होईल असं वाटतंय.
हो, 100%.
नक्कीच. तर या एका मित्राच्या खऱ्या खऱ्या मनातल्या या खरं भावना होत्या आणि गेल्या अनेक दिवसांपासून manoj jarange patil यांच्यासोबत हे असतात, त्यांच्या काय भावना आहेत हे जाणून घ्यायचा आपण प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळेच अनेक आठवणी त्यांनी सांगितलेल्या आहेत. आणि हे वलय जे manoj jarange patil यांच्या भोवती आता जमा झालेलं आहे ते कशामुळे होतंय हे आता आपल्याला आजच्या या मुलाखतीतनं निश्चित कळलं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.